विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच दोन पॉईंट तीन यातील उदाहरणे आपण सोडवत आहोत. त्यातील चार उदाहरणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली शेवटची जी दोन उदाहरणं आहेत ती बघणार आहोत. त्यातील चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील पाचवं उदाहरण बघा काय आहे. दोन वाय वर्ग अधिक नऊ वाय अधिक दहा बरोबर शून्य. आता यामध्ये ह्या सह वाय वर्ग ह्या सहगुणकाला इथे सहगुणक आहे, या चलाला हा सहगुणक आहे दोन, मग तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कॅन्सल करायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या पूर्ण समीकरणाला दोनने भागायचं आहे. मग त्यानंतर आपल्याला समीकरण काय मिळते बघा, वाय वर्ग अधिक नऊ वाय छेद दोन अधिक पाच बरोबर शून्य. आता इथे समीकरण बघा, वाय वर्ग अधिक नऊ छेद दोन अधिक के बरोबर वाय अधिक ए कंसाचा वर्ग. मग आता वाय वर्ग अधिक नऊ वाय छेद दोन अधिक के बरोबर या कंसाचा आपल्याला ए अधिक बी वर्ग कंसाचा वर्ग याच विस्तार सूत्राने याचा विस्तार करायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला समीकरण मिळतं वाय वर्ग अधिक दोन वाय ए अधिक एचा वर्ग, म्हणून नऊ वाय छेद दोन अधिक के बरोबर दोन वाय ए अधिक ए वर्गची काय करायची, तुलना करायची. म्हणून नऊ वाय छेद दोन बरोबर दोन वाय ए, म्हणून के बरोबर एचा वर्ग, म्हणून ए बरोबर नऊ छेद नऊ वाय छेद दोन गुणिले दोन वाय. हे दोन जे आहेत ते इकडे काय होणार आहेत, भागाकारात येणार आहेत. मग के इथे काय मिळतं, ए बरोबर नऊ छेद चार वाय, म्हणून ए बरोबर नऊ छेद चार, ए वाय वाय कॅन्सल झाले. मग आता ए काय आहे, तर के बरोबर एचा वर्ग, म्हणून के बरोबर नऊ छेद चारचा वर्ग, म्हणून के बरोबर एक्क्याऐंशी छेद सोळा. आता आपल्याला केची किंमत मिळाली, मग ती आता या समीकरणामध्ये ठेवायची. वाय वर्ग अधिक नऊ छेद वाय नऊ छेद दोन वाय अधिक एक्क्याऐंशी छेद सोळा वजा एक्क्याऐंशी छेद सोळा अधिक पाच बरोबर शून्य. म्हणून वाय बरोबर आता ह्या तीन जे पदं आहेत यांचा यांच्यातनं कॉमन काढायचं आहे आपल्याला, आणि याच्यातनं कॉमन काढायचं आहे आणि याच्यातनं कॉमन काढायचं. मग आता बघा, वाय वजा नऊ छेद चार कसं, तर ह्या वाय वर्गातला एक वाय घेतला आणि एक्क्याऐंशी छेद सोळाचं वर्गमूळ घेतलं नऊ छेद चार आणि कंसाचा वर्ग वजा एक्क्याऐंशी छेद सोळा अधिक पाच बरोबर शून्य. मग आता वाय वजा नऊ छेद चारचा वर्ग वजा एक्क्याऐंशी अधिक ऐंशी छेद सोळा, सोळा पंचे ऐंशी हा गुणाकार केला इथे अधिक ऐंशी. मग आता काय मिळतंय, वाय वजा नऊ छेद चार वर्ग वजा एक छेद सोळा बरोबर शून्य, म्हणून वाय वजा नऊ छेद चार कंसाचा वर्ग बरोबर एक छेद सोळा. वाय अधिक नऊ छेद चार बरोबर अधिक वजा एक छेद चार, म्हणून वाय बरोबर वजा नऊ छेद चार अधिक एक छेद चार किंवा वाय बरोबर वजा नऊ छेद चार वजा एक छेद चार, म्हणून वाय बरोबर वजा नऊ अधिक एक छेद चार किंवा वाय बरोबर नऊ वजा नऊ वजा एक छेद चार. मग आता आपल्याला काय मिळते, वाय बरोबर वजा आठ छेद चार किंवा वाय बरोबर वजा दहा छेद चार, म्हणून वाय बरोबर वजा दोन किंवा वाय बरोबर पाच वजा पाच छेद दोन. म्हणून आता आपल्याला आपण काय म्हणू शकतो, दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा दोन व वजा पाच छेद दोन आहेत. आता या सराव संचामधलं शेवटचं उदाहरण बघा काय आहे. एक्स पाच एक्सचा वर्ग बरोबर चार एक्स अधिक सात. आता हे आपल्याला सरळ रूपात आधी लिहून घ्यायचे, म्हणून पाच एक्स वर्ग वजा चार एक्स वजा सात बरोबर शून्य. हे वजा वजा का झाले तर ते बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला आले म्हणून त्यांची चिन्ह बदलली. म्हणून पाच एक्स वर्ग छेद पाच वजा चार एक्स छेद पाच वजा सात छेद पाच बरोबर शून्य. आता हे असं का केलं तर ह्या एक्स ह्या चलाचा सहगुणक पाच आहे, तो आपल्याला इथे नको आहे, तो आपल्याला काढ काढून टाकायचा आहे, म्हणून या पूर्ण समीकरणाला आपण काय केलं, पाचने भागलं. म्हणून मग आपल्याला समीकरण काय मिळतं, एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स वजा सात छेद पाच बरोबर शून्य. म्हणून एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर एक्स वजा एचा वर्ग कंसाचा वर्ग. हे सूत्र आपल्याला जे माहीत आहे तशा पद्धतीने आपण सोडवायचं. एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक के बरोबर एक्स वर्ग वजा दोन एक्स ए अधिक ए वर्ग. मग आता वजा चार छेद पाच एक्स बरोबर वजा दोन एक्स ए आणि के बरोबर ए वर्गची तुलना करून ए बरोबर वजा चार छेद एक चार एक्स छेद पाच गुणिले कंसात वजा दोन एक्स. आता ह्या दोन आणि ह्या चाराला भाग दिला वजा दोन एक्स, म्हणून हा एक्स एक्स गेला, हा वजा वजा गेला, म्हणून ए बरोबर दोन छेद पाच आपल्याला मिळाले. तसेच आता हे ए बरोबर दोन छेद पाच काय करायचे, के बरोबर ए वर्ग यामध्ये ही एच्या ठिकाणी ही किंमत घालायची दोन छेद पाच कंसाचा वर्ग, म्हणून के बरोबर आपल्याला काय मिळतं, चार छेद पंचवीस मिळतं. म्हणून मग आता पुढे बघा, एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स वजा सात छेद पाच हे समीक बरोबर शून्य हे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे. त्यामध्ये आता काय करायचं, एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस वजा चार छेद पंचवीस वजा सात छेद पाच बरोबर शून्य. ही चार छेद पंचवीस जी आपल्याला किंमत मिळालेली आहे ती आपण इथे केच्या जागी लिहून घेतली. मग आता या एक्स वर्ग वजा चार छेद पाच एक्स अधिक चार छेद पंचवीस यामधनं कॉमन काढायचं आपल्याला, म्हणून एक्स वर्गातला एक्स घेतला आणि या चार छेद पंचवीसचं वर्गमूळ घेतलं दोन छेद पाच, म्हणजे दोनाचा वर्ग चार, पाचाचा वर्ग पंचवीस आणि कंसाचा वर्ग केला वजा, हे वजा चार छेद पंचवीस वजा सात छेद पाच. आता ह्या दोघांचा छेद समान पाहिजे म्हणून या सात छेद पाचला पाचने खालीवर गुणलं बरोबर शून्य. मग आपल्याला काय मिळालं इथे एक्स वजा दोन छेद पाच कंसाचा वर्ग वजा चार छेद पंचवीस वजा साता पाचा पस्तीस आणि पाचा पाचा पंचवीस बरोबर शून्य. म्हणून एक्स वजा दोन छेद पाचचा वर्ग बरोबर आता हे वजा चार आणि अधिक पस्तीस यांची बेरीज किती येते, वजा वजाची बेरीज येते एकोणचाळीस आणि छेद पस पंचवीस तसाच लिहिला बरोबर शून्य. मग आता एक्स वजा दोन छेद पाचचा वर्ग बरोबर एकोणचाळीस छेद पंचवीस, हे बरोबर चिन्हाच्या बरोबर उजव्या बाजूला आले म्हणून हे वजा चिन्ह अधिक झालं. मग आता हा एक्स वर्ग वजा दोन छेद पाचचा इथे वर्ग असल्यामुळे समोर पुढे स बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला पण आपल्याला वर्ग घ्याय घ्यायचे आहेत वर्गमूळ, म्हणून मग याचा वर्ग काढून टाकला आणि ह्याचे याचं वर्गमूळ घेतले. याचं वर्गमूळ काय आहे, हे एकोणचाळीसचं वर्गमूळ नाही म्हणून वर्गमुळात एकोणचाळीस आणि पाच पंचवीसचा वर्गमूळ काय आहे पाच, म्हणून ते तसं लिहिलं. म्हणून एक्स वजा दोन छेद पाच बरोबर वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच किंवा एक्स बरोबर एक्स वजा दोन छेद पाच बरोबर वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच, म्हणून एक्स बरोबर दोन छेद पाच अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच किंवा एक्स बरोबर दोन छेद पाच वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच. म्हणून एक्स बरोबर दोन अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच किंवा एक्स बरोबर दोन वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच. म्हणून यावरून आपण काय म्हणू शकतो तर दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे दोन अधिक वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच व दोन वजा वर्गमुळात एकोणचाळीस छेद पाच अशी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट तीन यामधील जी उरलेली पाच आणि सहा ही उदाहरणं होती ती आपली सोडवून झालेली आहेत. अशा प्रकारे आपला हा सराव संच पूर्ण सोडवून झालेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.